नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहोत धरती कंपनीचा जी आर कापूस पाहणीसाठी. आज कापूस पाहणीसाठी आलो असता तर मार्केटमध्ये विविध वाहनं लागवड होतात, पण धरती कंपनी जो जी आर कापूस वाण आहे तो खरंच अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी त्याचं संगोपन झालेलं आहे. त्याचबरोबर आताच्या परिस्थितीला आपल्याला वाण बघायचं आहे आणि या ठिकाणी आपले आदर्श शेतकरी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. ते तर एकतर शेतकरी तर आहेच आहेत, त्याचबरोबर कृषी विक्रेता पण आहेत आणि आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घ्यायची आहे की धरती कंपनीचा जो जियान कापूस वाण आहे तो कशा प्रकारे त्यांनी संगोपन केलेलं आहे. तर आपण त्यांच्याकडून नियोजन ऐकून घेऊया. नमस्कार, आपला परिचय सांगा.
नमस्कार नमस्कार सर. मी मदन कुंडलिकराव पोहेकर. माझं वॉटर फाट्याला बजरंग कृषी सेवा केंद्राने शॉप आहे. तरी सांगायचं तात्पर्य की साहेबांनी मला जीवांबद्दल माहिती सांगितली, पण माझा विश्वास बसत नव्हता. पण तरी साहेबाला म्हणलं, साहेब एखाद दोन पॅकेट मला लावून पाहू द्या, मी कोणती व्हरायटी अगोदर लावून बघतो, लावल्याच्या नंतरच परचेस करतो, लोकांना विकतो. त्यामुळे सरांनी मला दोन पॅकेट दुसरीकडून आणून दिले आणि मी ती स्वतः एक जाग दुसऱ्याला दिलं आणि एक मी स्वतः लावलं. तर मला एक एकदम उत्कृष्ट असं वाण वाटलं की याला ब्रँचेस फांद्या जास्त आहेत आणि ब्रँचेस फांद्या जास्त असून एका फांद्याला जवळजवळ सात सात आठ आठ बोंड आहेत. ब्रँच आहे सा साखळी आणि बोंड बी पाच फाकड्याचं बोंड आहे. प्रत्येक बोंडाला वजन चांगलं आहे. आम्ही एक बोंड आत्ता वजन घेऊन पाहिलं, त्याच्यात जवळजवळ अडतीस ते चाळीस गोडंब्या निघल्या आणि एका बोंडाचं आठ ते नऊ ग्रॅम वजन भरलं आहे. आता बघता ह्या झा ह्या जो झाड आहे ह्या झाडाला एका झाडाला दीडशे बोंड आहे आणि सरासरी जर घेतलं आपण शंभर बोंड एका झाड गा ह्या प्लॉटमध्ये शंभर बोंड एका झाडाला आहेत. त्याची लागवड झालेली आहे सहा बाय दीडवर. तर हे दीड एकरमध्ये दोन पॅकेट बसवलेले आहे, एक राशी सेवन सेवन नाईनचं आणि एक धरतीचं जीवन. तर राशीपेक्षा मला जीवन सगळ्यात चांगलं वाटलं आहे आणि दुसऱ्या पु पुढच्या वर्षी मी सगळं टोटल जीवनच वापरणार आहे.
तर मला एक विचारायचं आहे, आपण जे जियान लागवड केलेली आहे बरोबर नाही, त्याच्यामध्ये अटॅकचं काही तुम्हाला सांगता येईल का?
हो,
अटॅक का कमी?
याच्यावर पाण्या लव असल्यामुळे याच्यावर पांढऱ्या माशीचा अटॅक कमी आहे आणि जो करपा दह्या रोग आला तो दह्या रोग पण याच्यावर दिसत नाही.
बर, आणि वेचणीला कसं वाटतं तुम्हाला?
आता वेचणी आपण वेचणी सुरुवात केलीच नाही.
बर,
आता वेचणी केल्यावर समजा ना आपला प्रतिसाद येईन आता मजुराचा पण कशी वाटते याचा, कारण ते पाच पाकळ्याच बोंड असल्यामुळं बोंड मोठं आहे, त्यामुळे वेचण्याला सोपीच असणार आहे, कारण मोठं बोंड आहे हिचं.
अच्छा. तर आता मला एक प्रश्न विचारायचा परत एकदा की आता खाली जे काही बोंड आहेत पाच पाकळीचे, तसे शेंड्यापर्यंत पाच पाकळीचे बोंड आहेत आहे का शेंड्यापर्यंत?
बोला साहेब. हो, शेंड्यापर्यंत पाच पाकळ्याचे बोंड आहेत. हे मोजा, एक दोन तीन चार पाच, हे एक दोन तीन चार पाच, हे एक दोन तीन चार पाच, हे एक दोन तीन चार पाच, पाच पाकळ्याचं बोंड आहे.
या ठिकाणी.
पाच पाकळ्याचा बोंड आहे.
बोंड आहे.
आणि आतापर्यंत तुम्ही जेवढे वाण लावले आतापर्यंत, तर बुडापासून तर शेंड्यापर्यंत पाच पाकळीचा बोंड राहतो का?
हो, पाच पाकळीचं बोंड नाही, नाही हिला सगळं नाही राहत, चार पाकळ्याचंच बोंड राहतं सरासरी शेंड्याला.
राहत. हम्म
खाली असतं पाच पाकळ्या, पण शेंड्याला पाच पाकळ्याचं नसतं.
बर.
तर हिला सगळ्यात सांगायचं म्हणजे हिला शेंड्यापर्यंत पण पाच पाकळ्याचं बोंड आहे.
तर अजून एक प्रश्न आहे माझा की हे जे पानं आहेत, म्हणजे मोठ्या प्रमाणात पानं आहेत, त्याच्यामध्ये जास्त माल दिसतो की बाहेरून दिसतो माल? माल पानं जास्त असल्यामुळे कमी दिसते.
बाय नाही नाही पानं जास्त असल्यामुळे माल दिसत नाही, पण पालाचं पानाचं संरक्षण होतं त्याला, त्याच्यामुळे बोंड दिसत नाही.
हम्म हम्म हम्म
पण आपण आता पानं छाटले बघा ना तुम्ही कसं ब्रँचेस दिसायला लागले सगळे.
हम्म हम्म. तर माझा एक अजून एक प्रश्न आहे तुम्हाला.
हम्म.
दीडशे बोंड लागलेले आहेत, पण दीडशे बोंड लागून सुद्धा तुमचं झाड खाली पडले का किंवा वाकले का?
हो, नाही पडलं, नाही वाकलं, कारण त्याची अशी सोय झालेली साहेब की त्याला तीन वेळ खताचे डोस झालेले, त्याला मायक्रोन्यूटन दिलेले, त्याला सल्फर दिलेले, त्याच्यामुळे झाडाची सशक्त वाढ झाली आणि खोड मजबूत झाले.
हम्म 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 अच्छा, म्हणजे एकदम खोड मजबूत झालेले.
हां, खोड मजबूत झालेलं आहे आणि ब्रँचेस त्याला फक्त नुसत्या फळ फांद्याच्या ना, त्याच्यामुळे फळ फांद्या असल्यामुळे झाडाला मोडायचं काम नाही, खाली फांद्या झुकतात त्याच्या
हम्म हम्म हम्म. तर खालून पण असं ब्रँचिंग मध्ये जे खालचे गळफांदी वगैरे आहेत तर त्यामध्ये सुद्धा चांगले लागलेले.
ब्रँचिंगमध्ये. हो, त्याला पण तीस तीस बोंड आहे, त्याला पण तीस तीस बोंड आहे साहेब. जे उपफांदे आहेत त्या उपफांद्याला पण तीस तीस बोंड आहेत.
हो. हम्म. तर आता तुम्ही शेतकऱ्यांना माहिती देत असताना तर शेतकऱ्यांना लागवड कशी करावी?
हां, शेतकऱ्यांनी मी तेच सांगतो ना, जे भारी जमीन आहे तिथं सहा बाय किंवा पाच बाय दीडवरच लागवड करायला पाहिजे. ज्याची भारी जमीन आहे, ज्याची हलकी त्यांनी चार बाय दीडवर किंवा चार बाय दोनवर केली तरी चालतंय.
पण या वाणासाठी हा हा जो काही सरळ वाढणारा झाड तर आहे, पण ब्रँचिंग पण चांगली मोठी पेरतो, तर त्यासाठी सहा बाय दोन किंवा दीड चांगलं राहील का चांगल्या जमिनीमध्ये?
हो, ब्रँचिंग पण चांगले, दीड सहा बाय दीडच चांगले चांगल्या जमिनीमध्ये. आम्ही टोटल आम्ही टोटल आता याला ड्रीप नाही, पुढच्या वर्षी माझं नियोजन आहे सहा बाय दीडवर ड्रीप करायचं आहे.
हे पुरते. हम्म ड्रीपवर.
बिगर ड्रीपचं जर असेल तो तर ड्रीप असताना किती भारी आला असता कापूस.
बरोबर, अगदी बरोबर. मग आपण आता शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता आपण परत एकदा,
जिथं चार पॅकेट घेते शेतकरी तिथं दोन पॅकेट हे देणारच आम्ही बिनधास्त.
कारण तुम्ही स्वतः स्वतः अनुभवले.
स्वतः अनुभवलंय अनुभवलंय
आता कोणत्याही शेतकऱ्यांना तुम्ही फसवू शकत नाही, कारण तुम्ही अगोदर घरी शेतात लावले.
नाही. आणि त्याला दोन पॅकेट दिले पुढच्या वर्षी तो डायरेक्ट चारही पॅकेट हेच लावणार.
शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही लाईव्ह प्लॉटमध्ये आपल्या शेतकऱ्याकडून माहिती ऐकलेली आहे की बाबा खरंच प्लॉट अतिशय सुंदर आहे. फक्त तुम्ही नाव ऐकून होते की बाबा जियान कापूस चांगला आहे का, आता अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी संगोपन झालेलं आहे. ज्या शेतकऱ्यांना पुढच्या वर्षी खरीप हंगामामध्ये लागवड करायची असेल तर त्या शेतकऱ्यांनी बजरंग कृषी सेवा केंद्र वाटूर आणि इतर काही विक्रेत्याकडे ज्यांच्याकडे भेटतील त्यांच्याकडून घ्या, पण बजरंग कृषी सेवा केंद्र यांनी स्वतः लावलेले आहेत आणि त्यांच्या अनुभवातून त्यांच्या मेहनतीतून हा जे काही सोनं उगलेलं आहे त्या सोन्याला जर घ्यायचं असेल तुम्हाला, म्हणजे जियान कापसाला घ्यायचं असेल तर तुम्ही एक वेळेस बजरंग कृषी सेवा केंद्र वाटूर, तालुका परतूर, जिल्हा जालना यांना भेट देऊन आज बुकिंग करू शकता. धन्यवाद.
आता तुम्हाला बरेचसे फोन येतील याच्यावर.